शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणावर अगदी काही वेळामध्ये आता Supreme Court मध्ये सुनावणी होणार आहे आणि शिंदेंच्या शिवसेनेला निवडणूक आयोगानं दिलेलं धनुष्यबाण हे चिन्ह गोठवण्यात यावं अशी मागणी करणारी याचिका सध्या Supreme Court मध्ये आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं Supreme Court ात ही याचिका दाखल केली आहे. तेव्हा पक्ष आणि चिन्हासाठी हा निर्णायक टप्पा आहे. 2 वर्षानंतर Supreme Court मध्ये ही सुनावणी होतीये, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळाचं याकडे लक्ष लागलेलं आहे आणि दिल्लीमध्ये Supreme Court मध्ये काही वेळामध्ये या सुनावणीला आता सुरुवात होणार आहे. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना या संपूर्ण घटनेवर लक्ष ठेवून दिल्लीमध्ये आपण थेट जाऊया उर्वशीकडे आणि उर्वशीकडून या क्षणाची तपशीलवार माहिती जाणून घेऊया. त्याचबरोबर उर्वशी बरोबर वकील सुद्धा जोडले गेलेले आहेत. उर्वशी.
हो अनुपमा, सध्या मी Supreme Court ात आहे आणि काहीच वेळात आपण बघू तर ह्या पूर्ण प्रकरणीला सुनावणी सुरू होणार आहे. खंडपीठ जे ह्यावेळेस आहे ते म्हणजे जस्टिस सूर्यकांत आणि बरोबरच जस्टिस जॉयमाला बागची हे जे दोन न्यायाधीश आहेत त्यांच्यासमोर, त्यांच्या खंडपीठासमोर जे आहे ही प्रकरण होणार आहे, काहीच वेळात होणार आहे. Advocate Siddarth Shinde जुडलेले आहेत माझ्याबरोबर. सर, नेमका आज काय जे आहेत अपेक्षित आहे, कारण की काहीच वेळात जी आहे ही सुनावणी होणार आहे आणि शिवसेनाचं काय हे मत आहे आणि नेमका आज काय निर्णय होणार का, कारण की तारीखवर तारीख मागच्या 2 वर्षापासून सुरू आहे.
शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण हे फेब्रुवारी 2023 पासून पेंडिंग आहे. त्याच्यात काहीच निर्णय झालेला नाही आहे आणि शेवटची तारीख सप्टेंबर 2023 होती. त्याच्यानंतर सरन्यायाधीश चंद्रचूड ज्यांच्यासमोर हे प्रकरण होतं ते रिटायर झाले, जस्टिस खन्ना आले, आता जस्टिस गवई आहेत. आता आज Supreme Court ाचा पहिला दिवस आहे उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर. वेकेशन बेंच समोर 10 दिवसापूर्वी Uddhav Thackeray ंच्या वतीने ह्या प्रकरणात एक अर्ज मेन्शन करण्यात आला. त्यांचं म्हणणं होतं की लवकर तुम्ही ह्याच्यावर निकाल द्या, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ ठेपलेल्या आहेत. त्यांचा असाही प्रयत्न आहे की जसं राष्ट्रवादीच्या बाबतीत अजितदादांना निर्देश देण्यात आले होते की तुम्ही मजकूर वापरा, लोकांना सांगा की हे टेम्पररी आहे, Supreme Court हा निर्णय बदलू शकतं. म्हणजे पक्ष आणि चिन्हाचा निर्णय अजून Supreme Court ात प्रलंबित आहे. तर Uddhav Thackeray ंची तीच अपेक्षा आहे आज या अर्जामार्फत की तुम्ही यांना निर्देश द्या एकनाथ शिंदेंना की त्यांनी पण मजकूर वापरायला पाहिजे जसं राष्ट्रवादीच्या बाबतीत आहे. आणि त्यांचा हाही प्रयत्न आहे की लवकर तुम्ही हे प्रकरण निकालात काढा. 2 निवडणुका होऊन गेल्या, तिसरी निवडणूक येऊ ठेपलेली आहे, अजून तुम्ही निकाल दिलेला नाहीये. तर ह्याच्यावर आज काय होऊ शकतं, आज होणार काय? एकनाथ शिंदेंना नोटीस इश्यू केली जाईल ह्या अर्जावर, त्यांचं लेखी उत्तर मागितलं जाईल आणि त्याच्यानंतर निर्णय दिला जाईल. पण आज जस्टिस सूर्यकांत कोणती मौखिक टिप्पणी करतात? तुम्हाला माहीत असेल जस्टिस सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर NCPचं प्रकरण ऑलरेडी प्रलंबित आहे. त्याच्यात त्यांनी अजितदादांना काही निर्देश दिले होते. आज पहिल्या वेळेस हे प्रकरण जस्टिस सूर्यकांत समोर येत आहे शिवसेनेचं. त्यामुळे ह्याला महत्त्व आहे की जसं NCPला जो न्याय जस्टिस सूर्यकांतांनी थोडाफार दिला होता अजितदादांना निर्देश देऊन, तोच न्याय उद्धव ठाकरेंना ते देतील का, तर ह्याच्यात शक्यता दाट आहे. आजच त्याचा निर्णय येईल ह्या अर्जावर ते माहीत नाही, 2 आठवड्यानंतर पण येऊ शकतो. पण काय मौखिक टिप्पणी करतात आणि आज सुनावणी कशी होईल ते आपल्याला 1-2 तासात समजेल. 11 वाजता हे खंडपीठ बसणार आहे, 23 नंबरला प्रकरण आहे आणि लंचच्या आधी किंवा भोजनावकाशानंतर आपल्याला ह्याच्यावर जस्टिस सूर्यकांत यांचं काय म्हणणं आहे, काहीतरी ह्याच्यात कसं आहे, शिवसेनेच्या प्रकरणात 1.5 वर्षापासून हालचालच झाली नव्हती पक्ष आणि चिन्हाच्या. NCPमध्ये तरी तारखा पडल्या, काही डेव्हलपमेंट झाल्या. तर तशीच उद्धव ठाकरेंना अपेक्षा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी ह्याच्यात पण काहीतरी हालचाल घडू की लोकांना वाटायला पाहिजे की अजून Uddhav Thackeray हे लढत आहेत आणि तसा त्यांचा प्रयत्न आहे. आता कोर्ट काय त्याच्यावर निर्णय देत आहे आज आपल्याला समजेल.
सर, मागच्या काळात आपण हे बघितलेलं की दोन्ही पक्षांना हे पूर्ण सिम्बॉल यूज करण्यासाठी कोर्टाने बंद केलेलं नाही सांगितलेलं, त्याच्यातला कोणता असा काय एक संक्षेप येऊ शकतं का, तो एक टर्न येऊ शकतो?
नाही, Supreme Court आने काय केलंय, दोन्ही पक्षाच्या चिन्ह आणि पक्षाच्या नावाबद्दल सांगितलंय की आम्ही ECच्या इलेक्शन कमिशनच्या निर्णयाला स्थगिती देत नाहीये, पण तुम्ही नवीन पक्ष आणि चिन्ह हे वापरू शकता जोपर्यंत आमचा मुख्य निर्णय येत नाही. तर आता Supreme Court आसमोर स्पेसिफिकली जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह आणि शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे प्रकरण प्रलंबित आहेत. त्याचा निर्णय काय लगेच येईल अशी अपेक्षा धरू नका. 1-1.5-2 वर्ष झालेले आहे, निर्णय आलेला नाहीये, प्रलंबित आहे. याचा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन नंतरच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यात मग बदल पण होऊ शकतो. पक्ष आणि चिन्ह हे Uddhav Thackeray आणि शरद पवारांना मिळूही शकतं, तसा त्यांचा प्रयत्न आहे. आज फक्त उद्धव ठाकरेंनी एक अर्ज केलेला आहे की जसं तुम्ही NCPला सांगितलं होतं अजित पवारांना पक्ष आणि चिन्हाच्या यूजबाबत, तसं आम्हाला पण तसाच न्याय तुम्ही द्यावा ही अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा काही वावगी नाही आहे, कारण जस्टिस सूर्यकांतांनीच NCPच्या प्रकरणामध्ये हा न्याय दिला होता. तर त्यांना उद्धव ठाकरेंना वाटतंय की काहीतरी डेव्हलपमेंट ह्या प्रकरणात पण आज होईल कितीतरी वर्षानंतर, आणि स्पेशली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या आधी.
नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सुनावणी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि जसं Advocate Siddarth Shinde यांनी सांगितलं, जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर हे पूर्ण प्रकरण आहे आणि ह्यांच्याच समोर जेव्हा NCPचं प्रकरण आलेलं तेव्हा ते सिम्बॉल आणि नाव यूज करायला सांगितलेलं, मात्र एक डिस्क्लेमर जे आहे ते देऊन यूज करावं असं सांगितलेलं. तर तसंच आता न्याय Uddhav Thackeray यांना मिळेल का हे बघणं गरजेचं ठरेल. अनुपमा.
अगदी खरे. आणि यामध्ये विशेष म्हणजे जसं आत्ता सिद्धार्थ सरांनी सांगितलं की मौखिक टिप्पणी जशी जस्टिस सूर्यकांत यांनी दिली होती राष्ट्रवादीला, त्याचप्रमाणे अशीच अपेक्षा खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून होतीये. त्यामुळे तशीच मौखिक सूचना मिळणार का हे सुद्धा बघावं लागणार आहे. उर्वशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.